श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजवरून, हे प्रिन्सेस कट मापाला आलेलं ब्लाऊज आहे, त्याच्यावरून आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजच शिवणार आहोत. तर या मापाच्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे आपण पाहणार आहोत. तर या ब्लाऊजवरून मापे घेऊन आपण प्रिन्सेस कट अस्तरचे ब्लाऊज कट करणार आहोत. तर कटिंग कशा प्रकारे करायचे, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण मापे कशी घ्यायची ते पाहूया. तर मी अशा प्रकारे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हे मापाला आलेलं अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. पण आपल्याला पहिला पाठीमागच्या भागाकडून मापे घ्यायचे असतात. तर आपण पाठीमागचा भाग वरच्या साईडला येईल अशा प्रकारे ठेवून घेऊया. तर आपण ब्लाऊज उलटं ठेवून घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊजची उंची पाहणार आहोत. साठी जिथे आपलं शोल्डर जोडलेलं आहे हे पहा, जिथे आपली शोल्डरची शिलाई टीप आहे तिथे आपण इंची टेप ठेवणार आहोत आणि खाली कमरेपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर इथे पावणे तेरा इंच येत आहे, तर आपण उंची पावणे तेरा इंच घेणार आहोत. आता आपण लगेचच पाठीमागचा गळा देखील पाहून घेऊया किती आहे. तर पाठीमागील गळा पहा, आपण सरळमध्ये पाहायचा आहे, तिरकं घ्यायचं नाही. जर पाठीमागचा गळा तुम्ही तिरक्या पद्धतीने मोजला तर कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला तिरकं घ्यायचं नाही. तर पाठीमागील गळ्याचा आपल्याला सरळच माप घेऊन गळा मोजायचा आहे. तुम्हाला जर असं मोजताना काही अडचण वाटत असेल तर तुम्ही तर तुम्ही हा जो गळा आहे इथून अशी एक लाईन आखून घेऊ शकता. तर ही अशी लाईन आखून घेतलेली आहे. आता तुम्हाला शोल्डरपासून त्या लाईनीपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर इथे आठ इंच आलेला आहे, म्हणजे आपला पाठीमागील गळा हा आठ इंच आहे. आता आपण ब्लाऊज सरळ करून घेऊया. हे पहा, तर सरळ बाजूने असे ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला छातीचे माप घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या काकेपासून जिथे आपली बाही जोडलेली आहे तिथून ते इथपर्यंत, ह्या काकेपर्यंत किती अंतर येते हे पाहून घ्यायचं आहे. पहा, तर हे पाहू शकताय तुम्ही सोळा इंच आलेलं आहे. हे पहा सोळा. तर ह्याची लगेचच तुम्ही अशी हा टेप इथून उचलायचा आहे आणि इथे नेऊन ठेवायचा आहे सोळावरती. हे पहा, आणि किती अंतर येते पहा, तर आठ इंच आलं. म्हणजे ह्याचा चौथा भाग हा आठ इंच होतो. म्हणजे इथून इथपर्यंत सोळा आणि पाठीमागील जो भाग आहे तो सोळा म्हणजे बत्तीस, म्हणजे आपल्याला ब्लाऊज बत्तीस छातीचा आहे आणि बत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच, म्हणजे इथून इथपर्यंत आपण टेप ठेवल्यानंतर हा टेप असाच ह्याच्यावरती न्यायचा आहे आणि जिथे फोल्ड होतो ते किती अंतर येते पाहायचं आहे. तो म्हणजे तुमच्या छातीचा चौथा भाग, किंवा तुम्ही बत्तीस भागिले चार देखील करू शकता, तुम्हाला चौथा भाग छातीचा मिळून जाईल. ब्लाऊजची छाती ही बत्तीस इंच आहे. तर आता पुढील गळा पाहूया आपण. तर पुढील गळा कसा पाहायचा पहा, इथे तुम्ही तिरका देखील गळा पाहू शकता अशा प्रकारे. तर जर तुम्ही तिरका गळा घेणार असाल तर जितका आहे तितकंच तुम्हाला घ्यायचं आहे, यामध्ये काही मार्जिन वगैरे वापरायचं नाही. तर इथे सहा इंच आलेला आहे, तर तुम्हाला सहा इंचच घ्यायचं आहे, मार्जिन वगैरे एक्स्ट्रा घ्यायचं नाही. तर मी पुढील गळा हा सहा इंच घेते. तुम्हाला सरळ जर गळा घेता येत असेल तर तुम्ही सरळ देखील घेऊ शकता.
इथे देखील तुम्ही अशा प्रकारे एक लाईन आखून घ्या आणि सरळ गळा घ्या. त्यावेळी तुम्हाला त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळावं लागणार आहे. जेव्हा आपण कटोरी ब्लाऊज कट करतो त्यावेळी तुम्हाला मार्जिनसाठी एक इंच मिसळावं लागतं, पण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपल्याला गळ्यामध्ये फक्त अर्धा इंचच मिसळावं लागतं. आपण शोल्डरचं माप पाहूया. तर पाठीमागील गळा आपला आठ आहे आणि ब्लाऊजची छाती देखील बत्तीस आहे, म्हणजे खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज नाही आहे आणि पाठीमागील गळा देखील खूप डीप नाही. त्यामुळे आपण शोल्डर कसा घेणार आहे पहा. तर मी ते सव्वा दोन इंच ह्या साईडला सोडणार आहे आणि इथून असा टेप ठेवायचा आहे आणि किती शोल्डर येते हे पाहायचं आहे. तर शोल्डर इथे सव्वा पाच इंच आलेला आहे. तर आपण शोल्डर सव्वा पाच इंच घेतलं. तर कशा प्रकारे मी माप घेतलं पहा. तर मी गळा रुंदी सव्वा दोन इंच घेणार होते आणि ही गळा रुंदी आपण इकडे साईडला सोडली बाहेरच्या बाजूला, इथून माप घेतलं. तुम्हाला जर ह्या पद्धतीने नसेल जमत तर कसं घ्यायचं आहे पहा. फक्त इथून इथपर्यंत एकच शोल्डरचं माप तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आलेलं आहे आपलं तीन इंच, म्हणजे तीन आणि इकडे मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे साडेतीन इंच झालं. आणि जितकी आपण गळा रुंदी घेणार आहे ती त्यामध्ये मिसळायची आहे, म्हणजे साडेतीन अधिक सव्वा दोन, किंवा तुम्ही जर गळा रुंदी दोन इंच घेणार असाल तर दोन इंच मिसळा, किंवा तुम्ही अडीच इंच घेणार असाल तर त्यामध्ये तुम्ही अडीच इंच मिसळू शकता. म्हणजे इथे साडेतीनमध्ये तुम्हाला दोन इंच किंवा सव्वा दोन इंच मिसळायचं आहे. तुमची जितकी गळा रुंदी असेल तितकं तुम्हाला यामध्ये मिसळायचं आहे. तर मी ते गळा रुंदी सव्वा दोन इंच घेणार आहे, त्यामुळे मी साडेतीनमध्ये सव्वा दोन इंच प्लस करणार आहे. तर आपला शोल्डर हा पावणे सहा इंच येणार आहे. आता आपण भाईचे माप पाहूया. तर भाई इथे छोटी भाई आहे, पण त्या कस्टमरने ह्या ब्लाऊजला थ्री फोर्थ भाई करायला सांगितलेली आहे. त्या कस्टमरची उंची जास्त नसल्यामुळे भाईची लांबी नऊ इंच ठेवणार आहे आणि दंडघेर आपण साडेचार इंच घेणार आहोत. तर तुमच्याकडे पहा, जर थ्री फोर्थ भाई करायची असेल आणि तुमच्याकडे जर भाई दंडघेरचे माप नसेल तर कशा प्रकारे माप घ्यायचं आहे पहा. तर ह्या भाईचं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर ही भाई आपली साडेपाच इंच आलेली आहे. तर ह्याच्यापेक्षा एक इंच कमी आपल्याला थ्री फोर्थ भाईसाठी दंडघेर घ्यायचा आहे. म्हणजे छोट्या भाईचा दंडघेर जर साडेपाच इंच असेल तर जेव्हा तुम्ही थ्री फोर्थ भाई करता त्यावेळी त्याचा दंडघेर आपल्याला साडेचार इंच घ्यायचा आहे. तुम्ही इतकं हे नॉर्मली करू शकता. जर कस्टमरने ब्लाऊज ट्राय करून बघितल्यानंतर जर थोडं कमी जास्त होत असेल तर तुम्ही करून देऊ शकता, पण नॉर्मली आपल्याला जर आपल्याकडे माप नसेल तर जितका हा बाईचा दंडघेर येतो त्याच्यापेक्षा एक इंच कमी आपल्याला थ्री फोर्थ बाईचा दंडघेर घ्यायचा. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, कारण कितीतर वेळा असं होतं की आपल्याला थ्री फोर्थ बाई शिवायची असते, पण कदाचित त्या कस्टमरने ह्या आधी थ्री फोर्थ बाईचं ब्लाऊज शिवलेलंच नसतं किंवा आपण माप घ्यायला विसरलेलो असतो किंवा त्यांनी माप दिलेलं नसतं किंवा कुणाकडून पाठवलेलं असतं, बरीच कारणं होऊ शकतात. आणि आपल्याला कधी कधी अर्जंटमध्ये हाफ बाई असते पण थ्री फोर्थ बाई करायची असते, त्यावेळी माप तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी ही टिप्स सांगितलेली आहे. ही टिप्स तुम्हाला उपयोगी खूप उपयोगी पडणार आहे. तर फक्त एक इंच कमी आपल्याला थ्री फोर्थ बाईमध्ये माप घ्यायचं आहे. आता आपण हे इथून इथपर्यंत डाचाचं किती माप आहे हे पाहूया. आप आपण आपल्या पद्धतीनेच माप घेणार आहे, पण तरी देखील आपण पाहून घेऊया की किती आहे. तर हे तीन इंच आहे, पावणे तीन इंच इथपर्यंत आहे आणि पाव इंच आतल्या साईडला घेतलं तर तीन इंच आहे. म्हणजे इथं आपला ह्या हुक्कपट्टीमध्ये थोडा कपडा अर्धा इंच थोडा आपण कपडा घेतलेला असतो, त्यामुळे एकूण हे पावणे तीन इंच आलेला आहे. तर आणि वरून टक्स पॉईंट हा नऊ इंच घेतलेला आहे. तर आपण आपल्या पद्धतीने देखील पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण टक्स पॉईंट किंवा हे इथलं माप घेणार आहे, ते इथलं माप आपण कसं घेणार आहे हे आपण आपल्या पद्धतीने देखील पाहणार आहोत. तर आता कमरेचं माप पाहूया. तर कमरेचं माप पाहण्यासाठी हे आपलं ब्लाऊज आहे, अशी पूर्ण ही कंबर आहे आपल्या ब्लाऊजची. तर पहा, हा आपला पुढचा भाग आहे आणि ही जी पूर्ण कंबर आहे ही पूर्ण अशी गोल कंबर आपल्याला घ्यायची आहे. इथून इथपर्यंत असं कधीही घ्यायचं नाही, जी मापे तुमची चुकू शकतात. तर हे पहा, जिथं आपली लुक्कपट्टी आहे, जिथं आपण हुक्का अडकवतो ती पट्टी सोडायची आहे आणि तिथे असा टेप ठेवायचा आहे. तिथून आपल्याला पूर्ण कमरेचं माप घ्यायचं आहे. तर हे पहा, सत्तावीस इंच आलेलं आहे. तर आता आपण अस्तर कटिंग करूया. तर आपण डायरेक्ट कपड्यावरती करणार आहोत, पेपर कटिंग करायचं नाही. तर हे अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे पहा. तर काटावरती काट येतील अशा प्रकारे आपण घडी टाकलेली आहे आणि फोल्डिंगची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला हे सुटे पदर आहेत. तर फोल्डिंगच्या बाजूवरती आपण उंचीचे माप टाकून घेणार आहोत. तर उंची आपली पावणे तेरा इंच आहे, तर मार्जिनसाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे पावणे चौदा इंचावर आपण उंचीचा पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर देखील आपलं पावणे सहा इंच आहे, तर पावणे सहा इंचावर एक पॉईंट दिला. तसेच मुंडा आपण अर्धा इंच जास्त घेणार आहोत, तर मुंडा आपण सव्वा सहा इंच घेणार आहोत. जितकं शोल्डर घेतले त्याच्यापेक्षा आपण मुंडा अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. आणि इथे देखील आपण इथे आपण मुंड्याचे माप पॉईंट दिलेला आहे आणि इथे देखील आपण शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहून घ्यायचं आहे. तर इथे देखील पावणे सहा इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ब्लाऊजची छाती ही बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर बत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच येतो, तर इथे आठ इंचावर एक पॉईंट देऊया आणि त्यामध्ये आपण मार्जिनसाठी दीड इंच घेणार आहोत. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही मार्जिनसाठी दोन इंच घ्या. आता आपण कमरेचे माप घेऊया. तर कंबर आपली तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही सत्तावीस इंच आहे, तर सत्तावीसचा चौथा भाग हा पावणे सात इंच होतो, तर पावणे सात इंचावर एक असा पॉईंट देऊया. त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी आपल्याला एक इंच मिसळायचा आहे आणि मार्जिनसाठी आपण इथे दीड इंच घेतला असेल तर इथे देखील आपण दीड इंचच घेणार आहोत. जर तुम्ही इथे दोन इंच घेतला असाल तर इथे देखील तुम्हाला दोन इंचच घ्यायचा आहे. आणि ही मार्जिनची आणि ही फिटिंगची अशी दोन्हीही लाईन मी आखून घेणार आहे.
आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच ठेवणार आहोत. गळा रुंदी सव्वा दोन इंच आहे आणि पाठीमागील गळा आपला आठ इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे आपण साडेआठ इंचावर पॉईंट देणार आहोत आणि इथे देखील आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत आणि यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पहा, एक इंचावर आणखीन एक पॉईंट दिला आणि इथे देखील अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि ही तिरकी लाईन देखील आपल्याला अशी आखून घ्यायची आहे गळ्याकडची. ही तिरकी लाईन आखून घेतली आणि ह्या कोपऱ्यातून आपल्याला ह्या साईडला तिरकं एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. एक इंचावर पॉईंट दिला आणि हा अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. गळ्याचा आकार काढून झाला. आता फक्त आपला राहिलेला आहे मुंडा. तर मुंड्यासाठी पहा, इथून इकडं आपल्याला सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि जी मुंड्याची लाईन ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरपासून असा आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अगदी थोडंसं त्या छातीच्या लाईनीच्या एक पाव इंच, फक्त पाव इंच खाली जाईल अशा प्रकारे आपण खालच्या साईडला घेतलेला आहे. आता आपण पाठीमागील भागाचा डास देऊया. तर डास कसा द्यायचा पहा. तर ही जी आपण लाईन आखलेली आहे ही फिटिंगची लाईन आहे. ह्या फिटिंगच्या लाईनीपासून इथंपर्यंत जिथं आपलं कापड फोल्ड केलेलं आहे तिथंपर्यंत किती अंतर येते हे पाहून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथं पावणे आठ इंच आलेला आहे. तर टेप आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. हे पहा, फोल्ड केल्यानंतर जिथे टेपचा फोल्डिंग येतो तिथे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि त्या पॉईंटपासून वरती आपल्याला डास घ्यायचा आहे. तर डास पहा, आपण साडेचार इंचाचा डास घेणार आहोत. तर हा साडेचार इंचाचा आपण डास घेतलेला आहे आणि डास ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच आहे. तसाच आपल्याला फक्त अर्धा इंचाचा डास घ्यायचा आहे. तर हा डाच आपण घेतलेला आहे. डाच आपल्याला खूप लहान घ्यायचा नाही. जर तुम्ही खूप लहान डाच घेतला तर इथे पाठीमागे तुमच्या ब्लाऊजला सुन्या पडतील, त्यामुळे डाच थोडासा मोठा घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपला हा मुंड्याचा भाग आहे तिथून डाचापर्यंत साडेतीन ते चार इंच इतका अंतर असेल, त्याच्यापेक्षा जास्त अंतर येईल असा डाच तुम्ही घेऊ नका. तर हा भाग मी आता कट करून घेते. आता आपण पहिला भाई कट करून घेऊया, त्याच्यानंतर आपण पुढचा भाग घेणार आहोत. तर हे आपलं डबल फोल्ड केलेलं ऑलरेडी कापड आहे, त्याला आपण आणखीन एक फोल्ड करणार आहोत, म्हणजे चोबल फोल्ड आपण करणार आहोत. तर हा चोबल फोल्ड आपण कपडा घडी टाकलेला आहे. तर आपल्याला बाही उंची ही नऊ इंच घ्यायची आहे. तर जी ही फोल्डिंगची बाजू आहे आणि हे सुटे पदर आहे, तर फोल्डिंगच्या बाजूवरती आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाही आपली नऊ इंचाची आहे, तर मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपण साडेनऊ इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हा साडेनऊ इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे आणि ही उंचीची लाईन आपण पूर्ण आखून घेणार आहोत. या साईडला देखील तुम्ही साडेनऊ इंचावर पॉईंट द्या, म्हणजे तुमची लाईन तिरकी वगैरे होणार.
उंचीची लाईन आपण आखून घेतलेली आहे. ह्या उंचीच्या लाईनीवरती आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि आता आपण दंडघेर घेऊया. दंडघेर आपला साडेचार इंच आहे, पाहिजे साडेचार इंचावर एक आपण पॉईंट दिला. ह्यामध्ये मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. आता आपल्याला पाहिजे आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी काढायची पहा. तर हा जो आपण आता पाठीचा भाग कट करून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि जिथे आपली ही फिटिंगची लाईन आहे म्हणजे जिथे आपण छातीचा चौथा भागाचे मार्किंग केलेले आहे तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तिथून टेप असा गोल फिरवत आपल्याला शोल्डरपर्यंत घ्यायचा आहे. तर हे पहा किती आलेलं आहे पहा, हे पावणे आठ इंच आलेलं आहे, म्हणजे आपली बाही रुंदी ही पावणे आठ इंच आहे. फोल्डिंगच्या बाजूवरून इकडं आपल्याला पावणे आठ इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे आपण पावणे आठ इंचावर पॉईंट दिला. ही लाईन मी थोडी आखून घेते, निम्म्यापर्यंत थोडी थोडीच आखून घेतली, कारण ह्याच्यावरती आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. हाईट म्हणजे जो आपण बाहीचा आकार काढणार आहे ती उंची घ्यायची आहे. तर कॅप हाईट किती आहे पहा. तर कॅप हाईट आपण जेव्हा आपली लॉंग बाही
जेव्हा आपली बाही सात इंचाच्या वर असते तेव्हा आपण सर्व साईजसाठी कॅप हाईट साडेतीन इंचावर घेतो.
तर इथे आपण साडेतीन इंचावर असा पॉईंट देऊया. त्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत आपण तिरकी लाईन अशी गोलसर आकारात आखून घेणार आहोत. तर मी हातानेच काढून घेणार आहे, म्हणजे आपला आकार अगदी व्यवस्थित येतो. तर हा आपण आकार असा काढून घेतलेला आहे. जर तुम्ही पट्टीने आखला तर एकदमच सरळ लाईन येईल, आपल्याला सरळ घ्यायचं नाही, थोडंसं गोलसर येईल. अशा प्रकारे आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. तर आणि ह्या पॉईंटपासून या दंडघेराच्या पॉईंटपर्यंत आपण एक लाईन आखून घेऊया. आणि जो हा पॉईंट आहे जिथे आपला कॅप हाईट आणि बाहीरुंदीचा पॉईंट आलेला आहे तिथून पुढे आपल्याला दीड इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. तर इथे आपला कपडा कमी पडत असल्यामुळे मी जोड देणार आहे. तर तुम्हाला मी इथे दाखवते. तर हे असं दीड इंचावर पॉईंट द्यायचं आहे आणि अशी सरळच लाईन आपण आखून घेणार आहोत. आणि ह्या दीड इंचाच्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे म्हणजे हा जो कोपरा आहे इतकाच आपल्याला जोड द्यावा लागणार आहे बाहीसाठी. तर आपल्याला हा जोड चारही बाजूला द्यायला लागणार आहे. म्हणजे बाहीच्या हे चार पदर आहेत त्याच्या ह्या साईडला ह्या साईडला असं दोन्ही बाहीला आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर आता आपण बाहीचा पुढचा भाग देखील काढून घेऊया आणि नंतर आपण बाही कट करूया. तर पुढचा भाग कसा काढायचा पहा. ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत जितका अंतर येतं त्याचा सेंटर काढायचा आहे.
तर हे सात इंच आलेलं आहे, तर सातचा सेंटर आपण साडेतीन इंच घेणार आहोत.
तसेच आणि इथून खाली आपण अर्धा इंचावर एक पॉईंट देणार आहोत. आता आपण इथून असा बाहीचा आकार काढून घेणार आहोत. आकार फक्त आपल्याला इथपर्यंतच काढायचा आहे, इथून पुढे ही आपली सरळ लाईन येणार आहे. हा अशा प्रकारे आपण बाहीचा आकार काढून घेतला. आता आपण बाही कट करून घ्यायची आहे.
तर आपण बाहीचा पुढचा आकार ज्या साईडला काढलेला आहे तिथे आपण कात्रीने कट मारून घेणार आहोत. तसेच बाहीच्या सेंटर आहे तिथे देखील आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. आता आपण पुढचा भाग कट करूया. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये पुढचा भागच महत्त्वाचा असतो. तर जो शिल्लकचा आपला ब्लाऊज पीस होता त्याच्यावरती आपण हा पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून खालच्या साईडला देखील एक्स्ट्रा कापड राहील, इकडे देखील आपल्याला वाढवता येईल अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. आता आपण जसं आहे तसं पहिला त्याच्या भोवत्याने मार्किंग करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कुठे किती वाढवणार आहोत ते. तर ते भोवत्याने फक्त मार्किंग करून घेते. पहा, हे भोवत्याने अशी फक्त मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ह्या साईडला एक पाव इंच एक्स्ट्रा सोडून मार्किंग केलेलं आहे. हे म्हणजे आपल्याला हुक्क लुक्क पट्टीसाठी जाण्यासाठी आपण पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये काय वाढवणार आहोत पहा. तर कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये ज्या पद्धतीने आपण पाठीचा भाग कट करतो त्याच पद्धतीने आपण पाठीचा भाग कट केलेला आहे उंचीमध्ये एक इंच वाढवून. तर आणि हे आहे ते पाठीचा भाग जसा आहे तसा ठेवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय वाढवायचं आहे पहा. तर इथे खालच्या साईडला आपल्याला पावणा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही एक इंच देखील घेऊ शकता, पण मी इथे पावणा एक इंच घेणार आहे. हे पहा, आणि इथे आपण अशी लाईन आखून घेऊया. हे पावणा एक इंच एक्स्ट्रा घेतलं, एक इंच देखील आपण घेऊ शकतो. काही वेळा खूप कमी साईज असेल तर आपण अर्धा इंच देखील घेतो. आणि इथून इकडं दीड इंचावर पॉईंट देणार आहे, म्हणजे आपण दीड इंच इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथे वरच्या साईडला आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. आता इथून इथपर्यंत अशी तिरकी लाईन आपण हे जोडून घ्यायचं. आता इतकंच आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचं आहे. आता यामध्ये काही वाढवायचं नाही. ह्या साईडला पाव इंच, खालच्या साईडला पावणा एक इंच आणि ह्या साईडला आपण दीड इंच आणि ते वरती मुंड्याच्या ठिकाणी आपण एक इंच वाढवून घेतलेला आहे. आता आपण जी पाठीमागच्या भागावर मापे टाकली त्या पद्धतीने मापे टाकून घेऊया. म्हणजे गळा रुंदी पहा सव्वा दोन इंच घेऊया. तर गळा रुंदी घेताना आपल्याला ही पाव इंचाची लाईन एक्स्ट्रा सोडायची आहे आणि त्याच्यानंतर इथून ह्या लाईनीपासून पुढे आपल्याला सव्वा दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर पुढील गळा आपला सहा इंच आहे. आपण पण तिरक्यामध्ये मोजलेलं होतं त्यामुळे आपण यामध्ये मार्जिन वगैरे काही वाढवणार नाही, तर सहा इंचच घेणार आहोत. तर खालच्या साईडला देखील आपण सव्वा दोन इंचच गळा रुंदी घेणार आहोत आणि हा बॉक्स आपण जोडून घ्यायचा आहे. ह्या कोपऱ्यापासून आतल्या साईडला मी पावणा एक इंचावर पॉईंट देते आणि असा गळ्याचा आकार काढून घेणार आहे. तर हा गळ्याचा आकार काढून घेतला. तर आता आपण मुंड्याची लाईन आखून घेऊया, म्हणजे आपल्याला मुंड्याचा आकार काढता येईल.
तर हे पहा, आपण आता असा मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता ह्या कोपऱ्यातून आपण पाठीमागच्या साईडला सव्वा एक इंचावर पॉईंट दिलेला होता ह्या भागासाठी, तर पुढच्या भागासाठी आपण ह्या कोपऱ्यातून पावणा एक इंचावर पॉईंट देणार आहोत. हा पावणा एक इंचावर पॉईंट दिला आणि अशा प्रकारे आपण आकार काढून घ्यायचा आहे. तर हा पुढच्या मुंड्याचा आकार देखील आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला इथून खाली आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट कसा घ्यायचा पहा, तर छातीचा चौथा भाग किती आहे, तर तर आपल्या ब्लाऊजची छाती ही बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच आहे. तर आपण आठ इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत आणि ह्यामध्ये मार्जिनसाठी आणखीन एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. इंच एक्स्ट्रा घेतलं तर हा आपला आहे टक्स पॉईंट. तर इथे आपण अशी लाईन आखून ठेवूया, म्हणजे इथं इथपर्यंत आपल्याला हा डाच घ्यायचा आहे. तर इथून इकडं डाचासाठी किती अंतर घ्यायचं आहे पहा, तर आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच बत्तीस भागिले दहा करायचा आहे. तर मी मागे जेव्हा प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्हाला दाखवले होते त्यामध्ये तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती, जेव्हा आपण छातीचा दहावा भाग काढतो त्यावेळी काही करायचं नाही, जी तुमची जितकी छाती आहे त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे तुमची जर छाती छत्तीस असेल तर तीन आणि सहाच्या मध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे छातीचा दहावा भाग हा तीन पॉईंट सहा इंच झाला. समजा तुमच्या ब्लाऊजची जर छाती चाळीस इंच असेल तर चार आणि झिरो ह्यांच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे म्हणजे आपल्या छातीचा दहावा भाग हा चार पॉईंट झिरो म्हणजे चार इंच असा होतो. हे आपलं बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, तर बत्तीस म्हणजे तीन पॉईंट दोन म्हणजे तीन आणि दोनच्या मध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे आपलं आलं तीन पॉईंट दोन इंच. तर आता आपण इथून तीन पॉईंट दोन इंचावर एक पॉईंट देऊया. तर हा तीन पॉईंट दोन इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून इथं जिथं आपला टक्स पॉईंट आहे तिथे देखील आपल्याला इथून इकडं अंतर घ्यायचं असतं, तर ते किती घ्यायचं, जितकं आपण इथं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त आपण इथं घेणार आहोत. तर इथे आपल्याला तीन पॉईंट सात इंच घ्यायचं आहे. तर इथे तीन पॉईंट सात इंच घेतलं. आता इथून ही लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ही टक्सची लाईन आपण आखून घेतली. आता इथून इकडं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. तर दीड इंच का, तर इथं आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, ते दीड इंच आपल्याला इथं डाचासाठी घ्यायचं आहे. तर पहा, हे दीड इंचावर असा पॉईंट घेते आणि इथून वरच्या साईडला आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. तर इथून असा आकार घेऊन असा आकार आपल्याला इथून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला मुंड्यामध्ये आकार घ्यायचा आहे प्रिन्सेसचा. हा आकार आपण इथून असा घेऊन हा मुंड्यामध्ये घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ही हा जो पॉइंट आहे, ही जी लाईन आहे इथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. इकडं पण आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना आपल्याला या तिरक्या लाईनीपासूनच कट करायचं आहे.
पहा तुम्ही कशा प्रकारे कट केलेला आहे पहा. तर ही आपण अशी लाईन आखलेली होती आणि ही तिरकी आखलेली होती. तर अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण हा भाग आहे असा पूर्ण कट करून घेऊया. तर हा आपण आहे असा आपण मार्किंग केलेला होता जो पाठीचा भाग, तसा आपण हा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा भाग कट करायचा आहे. पहा, हे असं आपण इथे असे जोडणार आहोत आणि हा आपण गळा देखील कट करून घेऊया. तर आता फक्त पाठीच्या भागामध्ये एक काम आपलं राहिलेलं आहे. पहा, तर हा जो पाठीचा भाग आहे इथे खालच्या साईडला कमरेच्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंचावर पॉइंट द्यायचा आहे. तर हा पॉइंट दिला आणि इथून ह्या डाचापर्यंत तिरकी लाईन आखायची आहे आणि हे आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर हा गळा देखील आपण कट करणार आहोत, पण तर आपण पहिला साडीतल्या कपड्यावरती हे अस्तरचे भाग ठेवून घेणार आहोत आणि नंतर आपण दोन्ही मिळून गळा कट करणार आहोत. तर तर हा आहे आपला साडीतला कपडा. तर हे काट आहेत आणि हा साडीतला कपडा आहे जो आपण डिझाईन वगैरे आपल्याला हवी असेल तर त्यासाठी ठेवून घेतलेला आहे. आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर हे काट आपण घेऊन बाही कट करणार आहोत. तर हा ब्लाऊज पीस आपण मधोमध फोल्ड करून घेतलेला आहे. हा तर हा आहे, हा काट आहे. तुम्हाला यामध्ये व्हिडिओमध्ये खूप दिसत नसेल कारण काट खूप डार्क नाहीत, त्यामुळे इथे आपण अशी बाही कट करून घेऊया. इथे अशी आपण बाही ठेवणार आहोत. तर ह्या साईडला मी थोडं दीड इंच अंतर ठेवून बाही कट करणार आहे. पहा, दोन्हीही साईडला, ह्या साईडला मी दीड इंच एक्स्ट्रा ठेवून आणि ह्या साईडला देखील दीड इंच एक्स्ट्रा ठेवूनच साडीतला कपडा आपण कट करणार आहोत. आणि खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे अस्तरपेक्षा. हे पहा, तर इथपर्यंत मी घेणार आहे. तर ही बाही आपण कट करून घेतलेली आहे. आता आपण पाठीचा भाग आणि पुढचा भाग कट करूया. तर पाठीचा भाग आपल्याला जसा आहे तसा कट करायचा आहे, की आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं नाही. तर जितका आपला अस्तर आहे तितका कट करून घ्यायचा आहे. आपण गळा देखील कट करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, आपण गळा देखील कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पाठीचा भाग आणि गळा कट करून घेतलेला आहे. आता आपला फक्त पुढचा भाग राहिलेला आहे, तर आपण ठेवून घेणार आहोत.
हा आपला पाठीचा भाग, बाही आणि पुढचा भाग सर्व कट करून झालेला आहे. तर हे पहा, आपला पाठीचा भाग, पुढचा भाग आणि बाही सर्व कट करून झालेला आहे. तर जुन्या ब्लाऊजवरून माप तर जुन्या मापाच्या ब्लाऊजवरून मापे घेऊन आपण हे बत्तीस साईजचं ब्लाऊज कट केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.